अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू. मी सांगली जिल्ह्यातून बोलतोय. तसं जर पाहिलं तर ऑल महाराष्ट्रातून आता एकवीस आणि बावीस डिसेंबरपासून पुरे महाराष्ट्राचे इस्तिमा होत आहेत. आता मी अशा ठिकाणी आम्ही सगळी सर्व उभा आहे जी सांगली जिल्ह्यात जत झोनमध्ये एक बिरुल सेंटरमध्ये आम्ही उभा आहे. पुऱ्या सांगली जिल्ह्याचा इस्तिमा इथं होत आहे आणि हा इस्तिमा जो तय झालेला आहे तो मला वाटतं सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला होत आहे. या सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर या दोन दिवसासाठी पूर्ण मुस्लिम समाज, जसं आमचं कर्नाटक जवळ आहे किंवा पूर्ण सांगली जिल्हा, इथं हजारोच्या संख्येनं सगळी मुस्लिम बांधव जमा होत आहेत. आणि मला वाटतं बऱ्यापैकी दो सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरमध्ये अ, काही आमचे महाराष्ट्राचे जिम्मेदार असतील किंवा ऑल आमचे निजामुद्दीनवरून येणारे काही असतील, तर मला वाटते दोन दिवसासाठी इथं प्रवचनाचा कार्यक्रम होईल आणि अठ्ठावीसला संध्याकाळी अ, मला वाटतं इथं अ, दुवाचा बी प्रोग्राम होऊन जाईल, जे ऑल तुमचं मुस्लिम बांधवांच्याकडून अ, पुऱ्या वर्ल्डमध्ये अ, अ, सुखशांती कशी लाभेल यासाठी थोडीशी प्रार्थना पण होईल. तर मला वाटतं काम बी इस्तिमाचं बऱ्यापैकी आता सत्तर ते ऐंशी टक्क्यावर संपत आलेलं आहे. आता जे काही दोन तीन दिवस आमच्याकडे समोर आहेत, हे बी राहिलेले शंभर टक्के पूर्ण काम होईल आणि सत्तावीसच्या सकाळपासून आमचा इस्तिमा बी सुरू होईल. तर या इस्तिमा यशस्वी होण्यासाठी पूर्ण मुस्लिम बांधव तर इथं हजारोच्या संख्येनं उपस्थित राहतील आणि जे काय आहेत आमचे मुस्लिम बांधव, या इस्तिमा आमचा यशस्वी होण्यासाठी लोकांनी प्रार्थना करावी एवढीच मी विनंती करेन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.